औरंगाबाद जिल्हा मतदान जनजागृती कक्ष व स्मिता हॉलिडेज मराठवाडा पर्यटन यांच्या वतीने नागरिकांमध्ये मतदानाबद्दल जनजागृती करण्यासाठी हॉट एअर बलून मध्ये राईड हे एक अनोखा उपक्रम आपण इथे राबवत आहोत.
हा एक साहसी खेळाच्या माध्यमातून आपण आपल्या विभागामध्ये आणि या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मतदान जागृतीचा हा एक प्रयोग आपण घेतलेला आहे.
काहीतरी वेगळ्या पद्धतीनं लोकांना आवाहन करावं आणि मतदान केंद्राकडे त्यांची पावलं वळावीत, यासाठी हा आमचा उपक्रम.
सर्व छत्रपती संभाजीनगर शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व मतदारांना येत्या 20 नोव्हेंबर 2024 रोजी आपल्या जिल्ह्याचं आणि या विधानसभेच्या मतदानाकरिता मतदारांमध्ये जनजागृती व्हावी याकरिता अनेक उपक्रम राबवण्यात आले. हाही एक उपक्रम आहे आणि या साहसी खेळाच्या माध्यमातून आम्ही मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, त्यांना आवाहन करतोय की 20 नोव्हेंबरला आपण मतदानासाठी घराच्या बाहेर या.
मॅडम, कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
आणि
मी मतदान करणार, माझ्यासोबत 100 लोकांना घेऊन जाऊन मतदान करणार. धन्यवाद.
हॉट एअर बलून मध्ये बसून फार मजा आली. तरी सगळं संभाजीनगर सर्व नागरिकांना आवाहन करतो की सर्वांना वोट करावं.
आम्ही मतदान करणार आहे आणि आमच्या सोबत सगळ्यांना घेऊन सहभागी होऊन मतदान करणार आहे.
Vote for sure.
सर्वांनी मतदान करावं. मतदानाचा हक्क प्रत्येक नागरिकाला आहे. 18 वर्षाच्या वरील प्रत्येक नागरिकांनी मतदान करून आपला हक्क बजवावा.
मी मतदान करणार आणि इतरांनाही हजारो लोकांना मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे आणि इथून पुढे करणार.
सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजावा, हे देशाचे कर्तव्य आहे, ते सगळ्यांनी पार पाडावं.
Vote for sure.
याच्यामध्ये जनतेने खूप मोठा प्रतिसाद दिलेला आहे आणि हाच प्रतिसाद 20 तारखेपर्यंत कायम ठेवतील आणि पूर्ण कॉलनीचं मतदान स्वतःहून करून घेतील.
छत्रपती संभाजीनगरकर वोट कर.
छत्रपती संभाजीनगरकर.
भारत माता की जय! भारत माता की जय!